इंस्टाग्रामवर सापाचा वाढदिवस साजरा करणारा युवक वन विभागाच्या ताब्यात. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत संरक्षित असलेल्या नागाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड केल्यानं शिरपूर तालुक्यात एक युवक अडचणीत सापडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज साहेबराव वाघ, राहणार बोराडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यानं दिनांक 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी निमित्त नागाला केक खाऊ घालून वाढदिवस साजरा केला. या घटनेचा व्हिडिओ तयार करून त्यानं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकला. ही माहिती वन विभागाकडे पोहोचताच तातडीनं कारवाई करण्यात आली. सहाय्यक वन संरक्षक शिरपूर व वनक्षेत्रपाल बोराडी यांनी प्रादेशिक सांगवी व बोराडी रेंज स्टाफच्या मदतीनं आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्या घरातून 2 प्लास्टिक बरण्या, सर्प पकडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या व एक मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9 व 51(1) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. चौकशीत आरोपीनं सदर नाग हा शिरपूर तालुक्यातील बुडकी गावातील घराजवळून पकडून आणला आणि नागपंचमीच्या दिवशी वाढदिवस साजरा केल्यानंतर त्याच रात्री जंगल भागात सोडल्याचं कबूल केलंय. आरोपीस अटक करून शिरपूर न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची वन कोठडी सुनावण्यात आली आहे.
की इंस्टाग्राम रील्स बनवून जो आपला वन्यजीव प्राणी आहे नाग, त्याच्याविषयी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती अपलोड केलेले होते. तर त्या अनुषंगाने आम्ही तपास केला असता बोराडी येथील राजू भाऊसाहेब वाघ हा जो इसम आहे याने हे व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर अपलोड केलेले होते. तर सदर इसमाची चौकशी आम्ही केली, त्याला ताब्यात घेतला. तर त्याच्याविरुद्ध भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम जो आहे 1972 त्याच्यानुसार त्याच्यावर कलम 9 आणि कलम 51(1) अंतर्गत जी शिक्षा आहे त्याच्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याच्या काल न्यायालयासमोर त्याला हजर केला असता न्यायालयाने त्याला 2 दिवसाची वनकोठडी दिलेली आहे. आता पुढील तपासासाठी त्याला ताब्यात घेऊन चौकशी चालू आहे.